मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागावर मतदानाची प्रक्रिया ही पार पडलेली आहे आणि त्यामुळे आता दररोज नवीन वेगवेगळे सर्वे पुढे येत आहेत. आज आपण आपल्या माध्यमातून काही पत्रकारांनी जे काही सर्वे केला होता किंवा वेगवेगळ्या चॅनल्सना जे एक जनमत मतदानानंतर जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता, त्या आधारावर नेमका महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागेपैकी कुठला पक्ष किती जागा जिंकू शकतो आणि कोणती जागा हे प्रामुख्याने कोणत्या गटाकडे किंवा कोणत्या पक्षाकडे जाताना दिसते. नमस्कार, मी अनिल गहिरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचं तेवढं. यामध्ये आपण सुरुवात करूया. पहिली जी जागा आहे ती आहे बुलढाणा. बुलढाण्यामध्ये तिरंगी लढत झाली होती. तुपकर खेडेकर आणि प्रतापराव जाधव यांच्यामध्ये ही लढत झाली होती आणि या जागेमध्ये प्रतापराव जाधव तिसऱ्या क्रमांकावर जाऊन तुपकर आणि खेडेकर यांच्यापैकी एक जण विजयी होणार हे नक्की आहे. त्या पुढची जागा आहे यवतमाळ वाशिम. यवतमाळ वाशिमचा निकाल हा स्पष्ट असून त्या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाचे संजय देशमुख हे विजयी होत आहेत. तिसरी जागा आहे जळगाव. जळगावमध्ये भाजपच्या स्मिता वाघ विरुद्ध ठाकरे गटाचे किरण पवार यांच्यामध्ये लढत झाली असून अतिशय अटीतटीच्या लढतीमध्ये किरण पवार पाटील हे थोडक्या मताधिक्याने विजयी होतील. त्या पुढची जागा आहे परभणी. परभणीमध्ये संजय जाधव ठाकरे गटाचे आणि महादेव जानकर हे महायुतीकडून उभे होते. निवडणूक अतिशय चुरशीची झाली आहे, त्यामुळे ही निवडणूक ही जी जागा आहे परभणीची ही फिफ्टी फिफ्टीवर येऊन ठेवली. त्या पुढची जागा आहे ती आहे ठाणे. ठाण्यामध्ये ठाकरे गटाचे राजन विचारे विरुद्ध शिंदे गटाचे नरेश म्हस्के यांच्यामध्ये चुरशीची लढत जरी वाटत असली तरी राजन विचारे यांचा मोठा विजय या ठिकाणी होऊ शकतो. त्या पुढची जी जागा आहे ती आहे कल्याण. कल्याणमध्ये वैशाली दरेकर ठाकरे गटाच्या विरुद्ध श्रीकांत शिंदे हे शिंदे गटाचे होते. या ठिकाणी सुद्धा शिंदे गटाला जे सुरुवातीला असं वाटत होतं की एकतर्फी निवडणूक होईल, मात्र तसं होताना दिसत नाही. वैशाली दरेकर हे अतिशय स्ट्रॉंग फाईट त्या ठिकाणी देत आहेत, तरी देखील थोडक्या मताने का होईना या ठिकाणी श्रीकांत शिंदे हे विजयी होतील. त्या पुढची जी जागा आहे लोकसभेची ती आहे बीड लोकसभा. बीड लोकसभेमध्ये त्या ठिकाणी बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे अशी लढत आहे. मराठा आरक्षणामुळे ही लढत गाजली होती. मोठ्या प्रमाणामध्ये जातीय ध्रुवीकरण या ठिकाणी झालेलं असलं तरी पंकजा मुंडे ह्या निसटत्या मताधिक्यानं विजयी होतील. त्या पुढची जी जागा आहे ती आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग. या ठिकाणी विनायक राऊत विरुद्ध भाजपचे नारायण राणे यांच्यामध्ये काटेकी लढत होईल असं बोललं जात आहे, तरी या लढतीमध्ये शेवटच्या क्षणी विनायक राऊत हे काही मताधिक्यानं विजयी होतील. त्या पुढची जी जागा आहे ती आहे धाराशिव. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर हे ठाकरे गटाकडून आहेत, तर त्यांच्या विरोधामध्ये अजितदादा पवार गटाकडून त्या ठिकाणी अर्चना पाटील या मैदानामध्ये आहेत. या ठिकाणी जी एक चर्चा आहे त्या चर्चेचा आधार जर घेतला तर ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर हे मोठं मताधिक्य घेऊन हे विजयी होते.
त्या पुढची जागा आहे बारामती. बारामतीमध्ये आपल्याला माहिती आहे सुनेत्रा पवार, अजित पवारांची पत्नी विरुद्ध सुप्रिया सुळे यांच्यामध्ये अटीतटीची लढत आहे. त्यामुळं बारामतीची ही जागा सध्या तरी फिफ्टी फिफ्टीवर येऊन ठेवली आहे. त्या पुढची जी जागा आहे ती आहे नाशिक. नाशिकमध्ये ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे विरुद्ध हेमंत गोडसे शिंदे गटाचे आहेत. या ठिकाणी ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे मोठं मताधिक्य घेऊन विजयी होते. त्या पुढची जी जागा आहे, लोकसभा मतदारसंघ आहे तो आहे गडचिरोली. गडचिरोलीमध्ये काँग्रेस आणि भाजपमध्ये अतिशय काटेकी लढत जरी होत असली तरी यावेळेस गडचिरोली चिमूरमधून त्या ठिकाणी काँग्रेसचे डॉक्टर नामदेव किरसान हे चांगलं मतं घेऊन विजयी होतील. त्या पुढची जी जागा आहे ती आहे भंडारा. भंडाऱ्यामध्ये काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये काटेकी लढत जरी होत असली तरी काही फरकानं ही जागा भाजपच्या पारड्यामध्ये जाताना दिसते. त्या पुढची जागा आहे नागपूर. नागपूरमध्ये यावेळेस प्रकाश आंबेडकर यांनी उमेदवार दिला नसल्यामुळे गडकरी यांचा मार्ग अवघड जरी झाला असला तरी त्यांच्या वैयक्तिक कामामुळं गडकरी ही जागा जिंकतील, मात्र त्यांचा मताधिक्य मागच्या वेळेपेक्षा कमी होईल. त्या पुढचं मतदारसंघ आहे तो आहे वर्धा. वर्ध्यामध्ये शरद पवार गटाचे अमर काळे विरुद्ध भाजपचे रामदास तडस या लढतीमध्ये रामदास तडस हे थोड्या मताधिक्याने विजयी होतील अशी या ठिकाणी शक्यता वाटते. त्या पुढचा जो मतदारसंघ आहे तो आहे रामटेक. रामटेकमध्ये काँग्रेसचे आमदार ऐनवेळी शिंदे गटात गेले. राहुल पारवे हे शिंदे गटाकडून उभे आहेत, तर त्यांच्या विरोधामध्ये रश्मी बर्वे यांचं ऐनवेळी प्रमाणपत्र रद्द झालं आणि मग त्यांचे पती बबलू बर्वे मैदानामध्ये उतरले. तरी देखील मुख्य लढाई ही एक चित्र निर्माण केलं गेलं की राहुल पारवे विरुद्ध रश्मी बर्वे या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार राहुल बर्वे हे विजयी होते. त्या पुढचा जो मतदारसंघ आहे तो आहे रावेर. रावेरमध्ये रक्षा खडसे विरुद्ध श्रीराम पाटील अशी लढत असून या ठिकाणी भाजपच्या रक्षा खडसे हे विजयी होते. त्यानंतरचा मतदारसंघ आहे दिंडोरी. दिंडोरीमध्ये भास्कर भगरे शरद पवार गटाचे विरुद्ध भारती पवार भाजपच्या असं लढत असलं तरी या ठिकाणी शरद पवार गटाचे भास्कर भगरे हे विजयी होण्याचे संकेत मिळत आहेत. त्या पुढचा मतदारसंघ आहे हिंगोली. हिंगोलीमध्ये तिरंगी लढत जरी असली तरी ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर हे विजयी होतील. त्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर. याही ठिकाणी तिरंगी लढत आहे आणि याही ठिकाणी ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे हे या ठिकाणी विजयी होतील आणि संदीपान भुमरे आणि इम्तियाज जलील यांचा पराभव होईल. त्या पुढचा मतदारसंघ आहे जालना. या ठिकाणी अपक्ष मंगेश साबळे हे नेमके कोणाशी मतं घेतात यावरून या लोकसभा मतदारसंघाचा निकाल अवलंबून असून या ठिकाणी तिन्ही उमेदवारांना काँग्रेस, भाजप आणि मंगेश साबळे यांना समसमान संधी राहील. त्या पुढचा मतदारसंघ आहे लातूर. लातूरमध्ये यावेळेस परिवर्तन होण्याची शक्यता असून काँग्रेसचे शिवाजीराव नळगे हे विजयी होण्याचे संकेत आहेत. सोलापूर लोकसभेमध्ये राम सातपुते भाजपचे विरुद्ध प्रणितीताई शिंदे काँग्रेस असा सामना जरी झाला असला तरी काँग्रेसला मोठे चान्सेस असून प्रणिती शिंदे चांगला मताधिक्य घेऊन या ठिकाणी विजयी होते.
त्यापुढचा मतदारसंघ आहे कोल्हापूर. कोल्हापूरमधली लढत हे एकतर्फी झाली असून त्या ठिकाणी काँग्रेसचे छत्रपती शाहू महाराज हे मोठं मताधिक्य घेऊन हे विजयी होतील. त्यानंतरचा त्या ठिकाणचाच लागून असलेला हातकणंगलेमध्ये हातकणंगलेमध्ये शिंदे गटाचे धैर्यशील माने हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले जाण्याची शक्यता असून मुख्य लढत राजू शेट्टी विरुद्ध भाजप ठाकरे गटाचे सत्यजित आबा पाटील यांच्यामध्ये होत असून दोघांनाही समसमान संधी या ठिकाणी आहे. त्यापुढचा मतदारसंघ आहे नगर. नगरमध्ये यावेळेस इंटरेस्टिंग लढत झाली असून कदाचित शरद पवार गटाचे निलेश लंके हे या ठिकाणी विजयी होतील. तर माढा लोकसभेमधून सुद्धा शरद पवार गटाचेच रणजितसिंह मोहिते पाटील हे यावेळेस विजयी होण्याची चर्चा या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. त्या पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे पालघर. पालघरमध्ये या ठिकाणी भाजपचे जे सावरा आहेत त्यांचे विजयाचे थोडेसे चान्सेस असल्याचं बोललं जात आहे. तरी तिरंगी लढत आहेत, या ठिकाणी धक्कादायक निकाल सुद्धा लागू शकतो. भिवंडी लोकसभेमध्ये शरद पवार गटाचे बाळ्यामामा म्हात्रे हे विजयी होण्याची शक्यता जास्त आहे. त्या पुढचा जो मतदारसंघ आहे पुणे लोकसभा. पुणे लोकसभेमध्ये सुद्धा धंगेकर यांनी चांगली फाईट दिली, त्यामुळं धंगेकर एक थोडं मताधिक्य घेऊन विजयी होण्याचे चान्सेस आहेत. चंद्रपूर लोकसभेमध्ये सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव होणार असून काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर या विजयाच्या उंबरठ्यावर आहे. त्या पुढचा जो मतदारसंघ आहे तो आहे शिरूर. शिरूरमध्ये शरद पवार गटाचे डॉक्टर अमोल कोल्हे हे मोठं मताधिक्य घेऊन विजयी होत आहेत. तर मावळ लोकसभेमध्ये ठाकरे गटाचे संजोग वाघेरे हे यांना विजयाचे जास्त चान्सेस आहेत. शिर्डी लोकसभेमध्ये तिरंगी लढत होत असून या ठिकाणी धक्कादायक निकाल लागू शकतो अशी या ठिकाणी शक्यता असून सांगलीची सुद्धा तीच अवस्था आहे. या ठिकाणी सुद्धा तिरंगी लढत असून कदाचित बंडखोर काँग्रेसचे विशाल पाटील हे विजयी होतील अशीच या ठिकाणी शक्यता दिसून येते. साताऱ्यामधून उदयनराजे यांचा पराभव होऊ शकतो. शरद पवार गटाचे त्या ठिकाणी शिंदे, शशिकांत शिंदे जे आहेत ते विजयी होण्याचे दाट चान्सेस आहेत. अशा प्रकारे आपण जर बघितलं तर उर्वरित जे मतदारसंघ असता राहिलेले आहेत, खास करून मुंबईतले सहा, या सहा लोकसभेचा जर विचार केला तर महायुतीला तीन आणि महाविकास आघाडीला तीन तीन जागा मिळतील अशी एकूण शक्यता आहे. त्यामुळं ओव्हरऑल टॅली आपण जर बघायचं म्हटलं तर भाजपला कदाचित सोळा ते सतरा जागा मिळतील, ठाकरे गटाला एक चौदा ते पंधरा जागा मिळतील, काँग्रेसला एक दहाच्या आसपास जागा मिळतील, तर एक पाच ते सहा जागा शरद पवार गटाला मिळतील. अजित पवार गटाला फार फार तर एक जागा मिळेल, शिंदेंना दोन ते तीन जागा मिळतील आणि एखादा अपक्ष निवडून येईल. या संबंध विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.